नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष.
पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये सामाजिक, आर्थिक, कला, क्रीडा, राजकारण, विज्ञान, तंत्रज्ञान, अर्थशास्त्र, पर्यावरण, साहित्य अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे त्यांच्याविषयीची माहिती घेत असतो. त्यांच्या जन्मदिवसानिमित्त किंवा त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांचा जीवन प्रवास जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात बसप्पा दानप्पा जट्टी म्हणजेच बी डी जट्टी यांच्याविषयीची माहिती घेऊया. बसप्पा दानप्पा जट्टी यांचा जन्म दहा सप्टेंबर एकोणीसशे बारा रोजी झाला. बी डी जट्टी हे भारताचे पाचवे उपराष्ट्रपती होते. अकरा फेब्रुवारी ते पंचवीस जुलै एकोणीसशे सत्त्याहत्तरपर्यंत ते भारताचे कार्यवाह अध्यक्ष होते. पाच दशकांच्या राजकीय कारकिर्दीत नगरपालिका सभासद म्हणून त्यांची राजकारणात सुरुवात झाली. बी डी जट्टी यांचा जन्म कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यातील बळीजा जातीच्या लिंगायत धर्मात दहा सप्टेंबर एकोणीसशे बारा रोजी झाला. त्यांचे वडील एक नम्र व्यापारी होते. त्यांनी अनेक अडचणीतून स्वतःचं शिक्षण पूर्ण केलं. कोल्हापूर राजाराम कॉलेजमध्ये काय कायद्याच्या ग्रॅज्युएशन केल्यानंतर बी डी जट्टी यांनी फारच थोड्या कालावधीसाठी वकील म्हणून सराव केला. यानंतर एकोणीसशे चाळीसमध्ये त्यांनी जामखंडी येथे नगरपालिका सदस्य म्हणून राजकारणात प्रवेश केला आणि त्यानंतर एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये जामखंडी येथील नगरपालिकेचे अध्यक्ष बनले. नंतर ते जामखंडी राज्य विधानसभेचे सदस्य म्हणून निवडून गेले आणि राज्याच्या सरकारमध्ये मंत्री म्हणून त्यांची नेमणूक झाली.
अखेर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये ते जामखंडी राज्याचे दिवाण म्हणजेच मुख्यमंत्री बनले. दिवाण म्हणून त्यांनी महाराजा शंकरराव पटवर्धन यांच्याशी चांगले संबंध ठेवले आणि छोट्या राज्याभिषेकात भारतीय संघात प्रवेश केला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी जामखंडीचे मुंबई राज्यात विलनीकरण झाल्यानंतर ते कायदेशीर प्रॅक्टिसमध्ये परतले आणि वीस महिने त्यांनी वकिली चालू ठेवली. नंतर विलीन झालेल्या भागाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी जट्टी यांना मुंबई राज्य विधानसभेचे सदस्य म्हणून नामित केले गेले आणि नामनिर्देशित झाल्यानंतर एका आठवड्यातच त्यांना तत्कालीन मुंबईचे मुख्यमंत्री बी जी खेर यांचे संसदीय सचिव म्हणून नियुक्त करण्यात आले. त्या क्षमतेमध्ये त्यांनी दोन वर्ष काम केले. एकोणीसशे बावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकांनंतर ते तत्कालीन मुंबई सरकारचे आरोग्य व कामगार मंत्री म्हणून नियुक्त झाले आणि ते राज्य पुनर्रचना होईपर्यंत हे पद त्यांनी सांभाळले. मी माझे स्वतःचे मॉडेल हे त्यांचं आत्मचरित्र खूप लोकप्रिय आहे. पुनर्रचनेनंतर जट्टी म्हैसूर विधानसभेचे सदस्य बनले आणि भूमी सुधार समितीचे अध्यक्ष होते. एकोणीसशे एकसष्टमध्ये त्यांनी म्हैसूर जमीन सुधारणा अधिनियम रद्द केली, म्हणजेच ज्याने भाडेकरू व्यवस्था रद्द केली आणि जमीनदार नसलेली जमीनदोस्त याविषयी त्यांनी विधेयक आणून ते रद्द केले. ते विधेयक मंजूर झाले तेव्हा ते मुख्यमंत्री होते आणि कादिल मांजप्पा महसूल मंत्री होते. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये एस निजलिंगप्पा यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून पद सोडले तेव्हा काँग्रेसचे ज्येष्ठ टी सुब्रमण्यम यांच्या कडक आव्हानाला तोंड देत बी डी जट्टी यांना पक्षाचे नेते म्हणून निवडले गेले. एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये ते म्हैसूरचे मुख्यमंत्री झाले आणि एकोणीसशे बासष्टपर्यंत ते त्या पदावर राहिले. तिसऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जामखंडी मतदारसंघातून पुन्हा निवडून आलेल्या जट्टी यांना एस निजलिंगप्पा मंत्रालयात दोन जुलै एकोणीसशे बासष्ट रोजी अर्थमंत्री म्हणून नियुक्त करण्यात आले. त्याच मतदारसंघातून ते चौथ्या विधानसभेवर पुन्हा निवडून गेले आणि अन्न व नागरी पुरवठा मंत्री म्हणून त्यांची नेमणूक झाली. त्यानंतर एकोणीसशे अडुसष्टमध्ये जट्टी पॉंडेचरीचे लेफ्टनंट गव्हर्नर म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आली. एकोणीसशे बहात्तरमध्ये ते ओडिशाचे राज्यपाल झाले आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांनी भारताचे पाचवे उपराष्ट्रपती म्हणून कार्यभार स्वीकारला. एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये फखरुद्दीन अली अहमद यांच्या आकस्मिक निधनानंतर थोड्या काळासाठी ते कार्यवाह अध्यक्ष झाले.
तथापि त्यांचे कार्यकारी अध्यक्ष कोणत्याही वादविवादाशिवाय नव्हते. एप्रिल एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये जेव्हा केंद्रीय गृहमंत्री चरणसिंह यांनी नऊ राज्यांच्या विधानसभा रद्द करण्याचा वादग्रस्त निर्णय घेतला, तेव्हा जट्टी यांनी आदेशावर सही करण्यास नकार दिला आणि राष्ट्रपतींनी मंत्रिमंडळाचा सल्ला स्वीकारण्याची परंपरा मोडली. नंतर त्यांनी या आदेशावर स्वाक्षरी केली असली तरीही केंद्राची कृती केवळ राजकीय आणि घटनात्मकदृष्ट्या योग्यच नाही तर ती योग्य असल्याचंही दिसतं अशी भूमिका जट्टी यांनी घेतली. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये उपाध्यक्षपदाचा कार्यकाळ सोडल्यानंतर जट्टी देशातील राजकीय परिस्थितीचे उत्साही निरीक्षक म्हणून कायमच चर्चेत राहिले. एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस या कालावधीत ते जामखंडीच्या आधीच्या राजवटीत शिक्षणमंत्री होते. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये ते जामखंडीचे मुख्यमंत्री होते. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे बावन्न या कालावधीत बी जी खेर सरकारच्या पूर्वीच्या मुंबई राज्यात ते संसदीय सचिव म्हणून कार्यरत होते. एकोणीसशे त्रेपन्न ते एकोणीसशे छप्पन्न या कालावधीत मुंबईतील मोरारजी देसाई सरकारचे आरोग्य व कामगार मंत्री म्हणून बी डी जट्टी यांनी काम पाहिले. एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे बासष्ट या कालावधीत ते म्हैसूर राज्याचे मुख्यमंत्री होते, तर एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे अडुसष्ट या कालावधीत ते म्हैसूर सरकारचे कॅबिनेट मंत्री होते. एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे बहात्तरमध्ये ते पॉंडेचेरीचे लेफ्टनंट गव्हर्नर होते. यानंतर त्यांनी एकोणीसशे बहात्तर ते चौऱ्याहत्तरमध्ये ओडिशाचे राज्यपाल पद भूषवलं. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी या कालावधीत ते भारताचे पाचवे उपराष्ट्रपती बनले. एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये सहा महिने त्यांनी कार्यकारी अध्यक्ष म्हणून काम पाहिलं. बी डी जट्टी यांचा सात जून दोन हजार दोन रोजी मृत्यू झाला. निस्वार्थ सेवेचे उदाहरण देणारे आणि मूल्यवर्धित राजकारणास उभे असलेले असे म्हणून त्यांचे स्वागत केले गेले. एकदा विलक्षण विचारांनी त्याला एक सामान्य माणूस म्हणून ओळखले जात असे आणि त्याने त्यांचे आत्मचरित्र I am my own idol असे ठेवले. तर मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात बी डी जट्टी म्हणजेच बसप्पा दानप्पा जट्टी यांच्याविषयीची माहिती ऐकली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. तुम्ही आमचं व्यक्तिविशेष आणि दिनविशेष हे सत्र आता स्पॉटीफाय म्युझिक ॲपवर देखील ऐकू शकता. त्याकरता तुम्हाला फक्त स्पॉटीफाय म्युझिक ॲपवर radio M P S C Guru हे पॉडकास्ट ऐकावं लागेल. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात.
तोपर्यंत ऐकायला विसरू नका Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.